आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S F आणि गेवराई पोलिसांच्या वतीने गेवराई शहरात पथसंचलन करण्यात आले. गेवराई Police ठाण्यापासून पथसंचलनाला सुरुवात झाली. बाजारतळ, शास्त्री चौक, भीमनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवीन बसस्थानक ते तहसील रोड असे हे पथसंचलन झाले. उपविभागीय Police अधिकारी नीरज राजगुरू, Police निरीक्षक प्रवीण बांगर, केंद्रीय Police दलाचे कमांडर सुभाषचंद्र वर्मा आणि Police निरीक्षक चांदोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील पथसंचलन पार पडले. केंद्रीय Police दलासह गेवराई ठाण्यातील सहाय्यक Police निरीक्षक संतोष जंजाळ लंके, Police उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भुतेकर, मदन शेळके, जमादार हंबार्डे, रामराव आघाव यांच्यासह कर्मचारी पथसंचलनात सहभागी झाले होते.